नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता सुधाकर भाऊंनी घरची लक्ष्मी म्हणून आता घराचे पेपर मीराच्या हाती सोपवलेले असतात. पण आता भुरट्या देविकाने आणि निरूपाने मिळून हे पेपर चोरण्याचा डाव आखलेला असतो आणि ऐन वेळेस सत्याने त्यांना रंगेहात पकडल्यामुळे आता सत्या त्या दोघींची कशी वाट लावणार ना, हे आपल्याला या ट्विस्टमध्ये नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, इथे आता गणपती बाप्पासाठी प्रसादाची तयारी चालू असते. आता सत्या आणि धूमकेतूने ठरवलेलं असतं आजीची इच्छा पूर्ण करायची. जसं पहिल्या काळात सगळे एकत्रित येऊन बाप्पासाठी प्रसादाचं ताट बनवायचे ना, तसंच आता समद्या बायकांनी मिळून ताट बनवलं पाहिजे असं आजीला वाटत असतं. त्यामुळे सत्या आणि मीराने इथे एक प्लॅन केलेला असतो आणि आता त्या प्लॅनमध्ये निरूपाबरोबर फसलेली असते. आता निरूपा इथे कोरड्या बटाट्याची भाजी करायला घेते. त्याच वेळेस निरूपाला असं वाटतं की मी आता अशी कशी भाजी बनवणार आहे, सगळेजण माझंच कौतुक करतील, मग या मीराची वाहवा होणारच नाही. म्हणून लगेच निरूपा आता देविकाला आवाज देते आणि म्हणू लागते, देविका अगं तू पण काहीतरी बनव, तुलाही छान असं बनवता येईलच की, बनव बनव. आता निरूपाने आपल्याबरोबर देविकालाही स्वयंपाकाला लावलेलं असतं. आता राहिलेली असते ती रिया, आणि रिया काय मीराचं तर ऐकतच असते. त्यामुळे मीरा म्हणू लागते, रिया ए इकडे, तुला मोदक शिकायचे का? गणपती बाप्पासाठी आवडते मोदक कसे बनवायचे तुला येतात का? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही ना मीरा वहिनी, मला काहीच जमत नाही, मी असं कधी केलंच नाही आहे गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो नाही जमत ना, मग ये इकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ तुला जे काही जमत नसेल ना ते धूमकेतूकडनं शिकून घे, या बापाच्या बायकोकडनं अजिबात शिकू नको. त्या दिवशी कसा पानचट ज्यूस बनवला होता माहिती आहे ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या उगाच काय बाई बोलू नको, आता बघ मी बटाट्याची भाजी कशी बनवून दाखवते, नाही तुझ्या बायकोपेक्षा जास्त भारी झाली ना तर नावाची निरूपा नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, मग तर इथे कॉम्पिटिशन व्हायलाच पाहिजे, चल धूमकेतू तूही मोदक बनवून घे, एक नंबर मोदक झाले पाहिजे हा. तेव्हा रिया म्हणू लागते, हो मीरा वहिनी चल मी पण तुला हेल्प करते, तुला काय हवं नको मला सांग, मी सगळी मदत करेल. आता मात्र सगळ्या बायका इथे किचनमध्ये कामाला जुंपलेल्या असतात. आता मात्र आजी आणि सुधाकर भाऊ खिडकीतनं डोकावून हे सगळं बघत असतात. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, आजी अगं बघ की तू म्हणत होती ना आमच्या लहानपणी अशाच सगळ्या बायका एकत्र येऊन प्रसादाचं ताट बनवायच्या, अगं बघ ना आपल्या घरातही आज तीच परिस्थिती, अगं सगळ्या बायका किचनमध्ये काम करतायत, चक्क आज मीराला एवढी मदत करतायत, हे बघून भारी वाटतं या. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, खरंच एक नंबर सुधा, हे सगळं दृश्य बघून ना माझे डोळे भरून आलेत रे, खरंच मला खूप बरं वाटलं. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, आजे वाटलं ना तुला बरं, माझ्या डार्लिंग आजीला बरं वाटावं म्हणून हे सगळं दृश्य बनवलं गेलंय. तेव्हा आजी आणि सुधाकर भाऊ सत्याकडे बघू लागतात, अरे बापरे सत्या काय बोलतो हे. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, म्हणजे सत्या तुझी सत्यागिरी वापरून तू यांना कामाला लावलंय ना, बरोबर ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आजी, यावेळेस तू चुकली, सत्यागिरी मी नाही वापरली, अगं तुझ्या नातसुनेने सत्या स्टाईल वापरली आणि बरोबर तुझ्या या सुनेला कामाला लावलंय. आणि मग तिच्या त्या दोन लाडक्या श्रीमंत घरच्या सुना आहे ना, त्याही कामाला जुंपल्या गेल्या. आता बघ सगळ्या मिळून कसा प्रसाद बनवताय. आजी खूपच खुश झालेली असते. सुधाकर भाऊही मीराचं कौतुक करू लागतात. तर आता त्यानंतर सगळं ताट वगैरे बाप्पाचं झालेलं असतं. आता सगळेजण बाप्पाची आरती करतात, प्रसाद ठेवतात, सगळं काही एकदम छान पद्धतीने पार पडलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बरोबरच चला आता जेवण करून घेऊया. सगळ्यांचे जेवणं झालेले असतात. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो, कारण तिने एवढी सुंदर छान भाजी बनवून ठेवली असतानाही कोणी तिची भाजी छान झाली असं काही म्हणत नसतं. त्यामुळे निरूपा जरा टापसल्यावानीच आता मीराकडे बघत असते. तर आता जेवण झाल्यानंतर सुधाकर भाऊ सगळ्यांना हॉलमध्ये बोलवतात. आता सुधाकर भाऊंनी एक निर्णय घेतलेला असतो, तो समद्यांना सांगायचा असतो ना. तेव्हा बापाला आता सत्या विचारू लागतो, बाप अरे काय कशाला समद्यांना थांबवून ठेवलंय, अरे जाऊ दे की आता रूममध्ये ज्याच्या त्याच्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, आज आपल्या घरात एवढा आनंदाचा दिवस आहे आणि म्हणूनच मी एक निर्णय घेतलाय आणि तो समद्यांना कळायला हवा. आता लगेच सुधाकर भाऊ घराचे पेपर घेऊन येतात आणि आता लगेच ते सगळ्यांना सांगू लागतात, या घराची जबाबदारी आज मी एका व्यक्तीवरती सोपवणार आहे. आजपर्यंत आपल्या घरावरती खूप मोठं संकट होतं, पण बाप्पाच्या कृपेने बाप्पाचं आगमन होताच ते संकट दूर झालेलं आहे. त्यामुळे आजपासून या घरावर आपल्याला कुठलंही संकट येऊ द्यायचं नाही, म्हणून हे पेपर एका व्यक्तीच्या हाती सोपवायचे, जेणेकरून हे घर आपलं सुरक्षित राहील. आपलं घर म्हणजे आपला आसरा असतो. आपण कितीही थकून भागून काम करून आलो तरी आपण या घरात निवांत राहू शकतो, आराम करू शकतो, झोप घेऊ शकतो. त्यामुळे या घराला कधीही कुठल्याही संकटात पडू द्यायचं नाही, म्हणून एका व्यक्तीवरती मला ही जबाबदारी द्यायची. तेव्हा निरूपा खुश होते आणि लागते, अरे बापरे, ती व्यक्ती म्हणजे मीच असणार, कारण अर्धा वाटा माझा आहे ना घरात. असे म्हणत निरूपा लगेच समोर येते आणि लागते, द्या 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 पेपर, मी एकदम व्यवस्थित ठेवते लॉकरमध्ये, द्या. आता सुधाकर भाऊ लगेच निरूपाचा हात पकडतात आणि तिला बाजूला ढकलतात. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. पंकज देविका तर आता सासूबाईकडे म्हणजे निरूपाकडेच बघू लागतात. अरे बापरे, चक्क बाबांनी आईला बाजूला लोटून दिले, अरे बापरे, आईंचा खूप मोठा अपमान झालाय, असे आता देविका पंकजला म्हणत असते. त्याच वेळेस निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय करताय तुम्ही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा मी आज जे करतोय ते अगदी बरोबर आहे, कारण तुझी लायकीसुद्धा नाही हे पेपर हातात घेण्याची. अगं आम्हाला सगळ्यांना फसवून तू हे घर गहाण टाकलं आणि त्यावर 17 लाखांचं कर्ज घेऊन ते पैसे उधळले तू. त्यामुळे बाद झालं निरूपा, आता तुझी सावलीसुद्धा या पेपरवरती नको या, त्यामुळे बाजूला हो. आता निरूपाची तर बोलती बंद झालेली असते. सुधाकर भाऊ मीराजवळ येतात आणि मला लागतात, मीरा बाळा, या घराची जबाबदारी आजपासून मी तुझ्यावर सोपवणार आहे, कारण या घराची खरी लक्ष्मी तू आहे. तुझ्याकडे जे संस्कार आहे, जे काही वागणूक आहे ना तुझी, ती एक नंबर आहे. त्यामुळे मीरा, या घराची जबाबदारी तुला आहे सोपवायची आणि तुला ती सांभाळायची या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, तिचा काय संबंध येतो हे घर सांभाळण्याचा? हे बघा, घर माझ्या नावावर आहे अर्ध, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा, घर जरी तुझ्या नावावर असलं तरी घर समद्यांचं, एवढं लक्षात ठेव. त्यामुळे आता त्या घराची जबाबदारी मीराचीच असणार. आता मीरा मात्र बाबांना म्हणू लागते, अहो बाबा पण कशाला, मी नाही ठेवू शकत, नकोय मला, द्या सासूबाईंकडे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही मीरा, तुला माझा शब्द ऐकावाच लागेल. हे बघ, या समद्यांना हे घर हवंय आणि हे घर जर सुरक्षित ठेवायचं असेल तर मीरा ही जबाबदारी तुलाच घ्यावी लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा, एक नंबर काम केलंस तू हा. मला अजिबात टेन्शन राहणार नाही, कारण मीरा हे घर नेहमी सुरक्षितच ठेवेल. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, बाप जे काही बोलतोय ते अगदी बरोबर बोलतोय, घे तुझ्याकडे, राहू दे पेपर. आता निरूपा मात्र मोठाले डोळे करून आता मीराकडे बघत असते. मीराला मात्र भीती वाटते, कारण सासूबाई तर खूपच भडकतील. मी जर या पेपर घेतले आणि यावर हक्क अधिकार तर सासूबाई दाखवतात ना, त्या खूप भडकतील. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, आजूबाजूला कुणाकडे बघती आणि या निरूपाला घाबरायची गरज नाही आहे. हे बघ, पेपर घे तू, बाप म्हणतोय ना तसे ते पेपर तुझ्याकडे सुरक्षित ठेव. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मीरा, हे पेपर तुझ्या कपाटात चांगले व्यवस्थित ठेव, तुला या पेपरची काळजी घ्यायची हा. हे बघ, तुझ्यावर ही जबाबदारी लक्षात ठेव. तेव्हा मीरा ते पेपर हातात घेते. त्याच वेळेस इकडे आता भुरट्या देविकालाही खूपच राग आलेला असतो. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, तू पेपर घेतले म्हणजे गहाळ बसू नको हं. हे बघ, आपल्या घरात चोरटे माणसं खूप आहेत आणि कधी कोण चोरी करेल ना सांगताच येणार नाही, त्यामुळे नीट लक्ष ठेव, नीट लक्ष ठेवत जा रूममध्ये, कधी कोणी घुसल आणि चोरी करल. तेव्हा लगेच आता सत्याला ओरडतच निरूपा म्हणू लागते, ए पनोती, तुला काय म्हणायचंय, आम्ही चोर आहोत का असं म्हणायचंय का तुला, आम्ही चोर दिसतो का तुला? हे बघ, उगाच काय बाय बोलायचं नाही हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय चुकीचं बोललो निरूपा मी? अगं तुझा हा बबड्या तो चोरटा आणि त्याची बायको, मला तर ती पण चोरटी वाटते. एवढे 17 लाख रुपये आणले, मग बापाला का समोर नाही आणलं? नक्कीच गडबड वाटते हा, चोराला चोरटी भेटली वाटतं. आता देविकाला मात्र राग येतो. तेव्हा लगेच देविका सत्याजवळ येते आणि लागते, ए सत्या, खरं तर हे घर आज संकटातनं फक्त माझ्यामुळे निघलं आहे. आणि बाबा, तुम्ही आज जे काही वागलात ना ते चुकीचं आहे. तुम्ही खरं तर या घराचे पेपर माझ्याजवळ द्यायला पाहिजे होते. या घराची जबाबदारी माझ्याकडे पाहिजे होती. कारण हे घर केवळ मी पैसे आणले म्हणून सुटलं, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा लगेच सत्या मला लागते, बाबड्याची बायको, बापाबरोबर नीट बोलायचा, आवाज चढून बोलायचं नाही. तेव्हा निरुपा म्हणू लागते, काय चुकीचं बोलली देविका? अगदी बरोबरच बोलली. तिने घर सोडवलंय, तिने एवढं कर्ज भरलंय म्हणून आज हे घर संकटातनं बाहेर निघलंय. नाहीतर त्या सुजित कुमारने केव्हाच आपल्याला घरातनं बाहेर काढलं असतं. त्यामुळे मलाही तेच वाटतंय, पेपर देविकाच्या हाती सोपवावे. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरुपा, अगं लायकी तरी आहे का तुमच्या दोघींची त्या पेपरकडे बघायची? खरं तर निरुपा, तू या बबड्या आणि बबडीच्या लग्नासाठी घर गहाण ठेवलं होतं, हिच्या पार्लरसाठी ते पैसे उधळले ना, म्हणून हिला पैसे आणायला लावले, दुसरं काहीच नाही. आणि हिच्या बापाने दिलेत ना, एवढी श्रीमंती ना त्यांच्याकडे, मग काय प्रॉब्लेम आहे दिले तर? जाऊ दे, आपण पुढच्या वेळेस अजून काही अडचण आली ना मग हिच्या बापाकडनंच पैसे आणूया. तेव्हा मात्र आता देविकाला रागच येतो, ती रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरुपा हे बघ, माझा निर्णय झालाय, पेपर घेण्याची तुमची लायकी नाही आहे. आणि हे बघ देविका, तू जरी पैसे आणले असतील ना तरी निरुपा, तू आणि पंकज आमच्यापासनं हे सगळं लपवलं, त्यामुळे तुला खरं तर पैसे आणायला लावले. तुझं पार्लर त्यातनं उभं झालं होतं ना, त्यामुळे देविका तुझा या पेपरशी काही संबंध येत नाही, पेपर मीराकडेच राहणार, असे आता सुधाकर भाऊंनी खडसावून सांगितलेलं असतं. आता मीरा लगेच ते पेपर घेऊन आपल्या रूममध्ये जाते. इकडे देविका मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस आता बेबी बेबी करत पंकजही तिच्या पाठीमागे येतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, बेबी अगं तू नको ना टेन्शन घेऊ, अगं काय त्या पेपरला घेऊन बसली, जाऊ दे राहू दे त्या मीराकडे, काय प्रॉब्लेम आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, मूर्खा, अरे तुला काही अक्कल आहे की नाही? अरे फक्त पेपर नाही येते, या घराची जबाबदारी दिली त्या मीरावरती. अरे काय त्या मीराकडे सांग ना, काय करत असते ती? सतत धुनी भांडी घरातली कामं करत असते, पण तरीही तिचं एवढं कौतुक. आणि मी आज इथे 17 लाख रुपये आणलेत, त्याचं कुणालाच कौतुक नाही, कोणी तोंडातनं शब्दसुद्धा काही म्हणालं नाही. नाही नाही, त्या मीराला ना मी सोडणार नाही. तेवढ्यात लगेच आता पंकज लागतो, बेबी अगं कशाला लक्ष देते तू? तुझे बाबा तुझ्यावरती जे काही रुसवा धरून बसले होते ना, तू रुसवा सोडलाय की नाही? मग जाऊ दे ना, कशाला टेन्शन घेते? आपण एक काम करूया, तुझ्या बाबांकडनं ना अजून पैसे मागूया, म्हणजे माझा बिझनेस होईल स्वतःचा. आता देविकाला मात्र खूपच राग येतो, कारण कसे बसे हे तिने पैसे जमवलेले असतात आणि त्यातले त्यात इकडे हा पंकज त्याचा एक रुपया न देता माझ्या बापाकडनं पैसे उकळायला बघतोय, जो बाप नाहीच आहे, आता मी काय करू, असा डोक्यात गेलेला असतो या देविकाच्या पंकज. देविका खूपच ओरडते आणि लागते, गप्प बैस, आता सिच्युएशन काय आणि तू बोलतोय काय, गप्प बैसा, आता एक शब्दही बोलू नको. त्याच वेळेस निरुपा येते आणि लागते, थांबा, भांडण करायची गरज नाही आहे. हे बघा, जे झालंय ते चुकीचंच झालंय. आज त्या सत्या आणि मीराने हद्दपार केली. आपलं घर आपल्याकडनं हिसकवण्याचा प्रयत्न केलाय. जरी पेपर असले ना घराचे तरी या घराची जबाबदारीच असल्यासारखं आहे तिच्यावर. त्यामुळे आपल्याला काही करून त्या मीराकडनं ते पेपर मिळवावेच लागतील. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं तो सत्या कसा आहे माहिती आहे ना, आणि कसे जाणार तुम्ही त्याच्या रूममध्ये आणि तिथनं पेपर आणणार का? ती मीरा देईल का तिच्यावर एवढी जबाबदारी सोपवल्यावर? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही ती फुलवाली देणार नाही, कारण तिच्यावर जबाबदारी सोपवली गेली ना. पण आपल्याला असं काहीतरी करावं लागेल, ज्यावेळेस ही मीरा आणि सत्या घरात नसतील ना त्यावेळेस आपण ते पेपर चोरायचे आणि मग त्या घराची जबाबदारी पार पाडता आली नाही त्या मीराला, म्हणून तिला सगळेजण बोल लावणार, मग तिचं कौतुक बंद होणार. असंच करायचं आपण. तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल आई, त्या मीराला धडा शिकवायसाठी मी काही करू शकते. आता निरूपा आणि देविकाने इथे प्लॅन केलेला असतो. तर इकडे धूमकेतूने ते पेपर आता आपल्या कपाटात ठेवलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ, तुला आता सावधगिरी बाळगावी लागेल हा. या घरात लोक कधी काय चोरायला बघतील ना सांगताच येणार नाही. आणि त्यातल्या त्यात बापाची बायको खूपच भडकली, कारण पेपर तुझ्या हातात आलेत ना. त्यामुळे धूमकेतू इथून पुढे तुला सारखं लक्ष ठेवावं लागणार आहे. कोणी बी या घरातनं पेपर चोरता कामा नये, लक्षात ठेवा. तेव्हा मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी नक्कीच लक्ष ठेवेल. आता मात्र इकडे दुसऱ्या दिवशी सगळेजण आपापल्या कामासाठी निघालेले असतात. मीरालाही आता काम शोधायचं असतं ना, मग आता एका फोन नंबरवर तिने फोन करून बघितलेलं असतो. तिकडे मीराला भेटायला बोलवलं असतं. मीराही आता घरातनं निघालेली असते. आता या संधीचा फायदा घेऊन देविका आणि निरूपाने पेपर चोरण्याचं ठरवलेलं असतं, कारण आजी आणि सुधाकर भाऊही दर्शनासाठी बाहेर गेलेले असतात ना. मग हीच योग्य वेळ आणि या वेळेत आपण त्या फुलवालीकडनं पेपर चोरायचे आणि मग तिला सगळे कसे बोलतायत ना ते बघूयाच आपण, असे आता निरूपाने देविकाने ठरवलेलं असतं. त्याप्रमाणे आता दोघीही चोर पावलांनी घरात कोणी नसताना आता गुपचूप मीराच्या रूममध्ये येतात आणि आता ते पेपर घेणार. त्याच वेळेस आता घरात मात्र सत्याची एंट्री होते, कारण सत्याला माहीत असतं निरूपा नक्कीच असं काहीतरी करणार. आता सत्या मात्र त्या दोघींना रंगेहात पकडणार आणि कशी सगळ्यांसमोर त्यांची लायकी काढून त्यांना धडा शिकवणार. आणि आजी मात्र आता निरूपाची कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.